नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळतील की नाही? शपथविधीनंतर योजनेबाबत काय म्हणाले देवेंद्र फडणवीस? महायुती सरकार सत्ता स्थापनेनंतर लाडक्या बहिणीबाबत काय नवीन निर्णय घेणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. राज्यात लोकप्रिय ठरलेली लाडकी बहीण योजना ही चालूच राहणार आहे. इतकेच नाही तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये सुद्धा मिळणार आहेत. मात्र त्यासाठी आता निकष हे कडक केले जाणार आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर तब्बल 12 दिवसांनी देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पत्रकार परिषद घेत देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार असल्याचं सुद्धा सांगितलंय. निवडणुकीनंतर राज्यात पुन्हा सत्ता मिळाल्यास लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपयाऐवजी महिलांना 2100 रुपये देऊ असं आश्वासन महायुतीनं प्रचारादरम्यान दिलं होतं. आता या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत सुतोवाच केलंय. लाडकी बहीण योजना सुरूच राहणार असून महिलांना 2100 रुपये सुद्धा दिलं जाणार असल्याचं देवेंद्र फडणवीसांनी परिषदेत बोलताना सांगितलंय. अर्थसंकल्पावेळी या संदर्भात विचार करू, आमचे आर्थिक स्रोत यांच्याविषयी विचार विनिमय करून हा निर्णय घेण्यात येणार असल्याचं सुद्धा देवेंद्र फडणवीस म्हणालेत. निवडणूक प्रचारादरम्यान जे आश्वासन दिले आहे ते आम्ही पूर्ण करू. ही आश्वासन पूर्ण करण्यासाठी जी व्यवस्था करावी लागेल ती आधी करू. तसेच निकषाच्या बाहेर कोणी भेटला, तक्रारी आल्या तर त्याचा पुनर्विचारही केला जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत.
दीपक भातुसे.
सर, लाडकी बहीण योजना याचा तुमच्या वाटा आहे, 2100 रुपये करण्याची तुम्ही घोषणा केली होती, तो निर्णय साधारणतः कधीपर्यंत होणार? आणि दुसरं, आता एक अशी चर्चा सुरू आहे की 1500 जेव्हा दिले तेव्हा स्क्रुटिनी कोणती झाली नव्हती, आता 2100 देताना स्क्रुटिनी होणार अशी चर्चा आहे, त्या संदर्भात वस्तुस्थिती काय?
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत ते सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये. पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे. जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशियरीज होते, लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेलं आहे. मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही. मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर झाली. अशाच प्रकारे जर ॲपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल, पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही.
अभय देशमुख.